डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
Akkalkot शहरासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी कधीच प्राप्त झाला नाही. नवीन बस स्थानक, मल्लिकार्जुन मंदिर, रजिस्टर ऑफिस, भूमिगत गटार, मोठी रस्ते, मोठ्या प्रमाणात विकास कामे चालू आहेत. akkalkot शहर झपाट्याने बदलत आहे. बदलते akkalkotचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मिलन कल्याणशेट्टी, प्रभाग क्रमांक 1 चे उमेदवार तम्मा मामा शेळके, सौ सुनंदा श्रीशैल स्वामी यांना प्रचंड मताने विजयी करण्याचे आवाहन आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी केलंय. आज प्रभाग क्रमांक 1 भाजपाचे उमेदवार तम्मा मामा शेळके, सौ सुनंदा श्रीशैल स्वामी यांच्या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी आमदार कल्याणशेट्टी बोलत होते. यावेळी व्यासपीठावर मिलन कल्याणशेट्टी, महेश इंगळे, अन्नछत्र मंडळाचे मुख्य कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे भोसले, उत्तम गायकवाड, रामचंद्र समाने, शिवशरण जोजन, यशवंत धोंगडे आदी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. या प्रसंगी इरन्ना गवंडी, श्रीशैल गवंडी, चंद्रकांत गवंडी, परमेश्वर शिंदे, सिद्धराम घटकांबळे, अनिल मोरे, रफिक पालंडे, बाळू खैराटकर, वरुण शेळके, रमेश शांबेवाड, संजय जमादार, आप्पा शिंदे, किरण शिंदे, बाजीराव जाधव, वसंत बंडगर, बाबा सुरवसे, पिंटू गायकवाड, अनिल लोणारे, सुहास सुरवसे आदींसह मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.